नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये आज लोखंडी चक्रव्यूह होणार आहे. तर हे लोखंडी चक्रव्यूह निक्की आणि सूरज ह्या दोघांमध्ये रंगणार आहे. या लोखंडी चक्रव्यूहामध्ये एक रिंगसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही रिंग कमीत कमी वेळेमध्ये शेवटच्या पॉईंटपर्यंत नेऊन ठेवायची आहे. तर बजर वाजल्यानंतर टास्कला सुरुवात करायची आहे आणि टास्कमध्ये जेवढ्या वेळा रिंग लोखंडी पाईपाला टच होईल तेवढ्या वेळा ते काउंट करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये तीस सेकंद वाढवण्यात येईल असं बिग बॉसने अनिवार्य आहे असं सांगितलेलं आहे. सूरजने ही रिंग लोखंडी पाईपाला सत्त्याण्णव वेळा टच केलेली आहे. त्याचा हा टास्क पूर्ण पाच मिनिटं पाच सेकंदामध्ये कंप्लीट झालेला आहे. तर प्रत्येकी आकड्यामध्ये तीस सेकंद घालण्यात आलेले आहेत. तर केलेल्या टास्कपेक्षा खूप कमी वेळामध्ये सूरजला हा टास्क कंप्लीट करायचा होता, पण सूरजने तो टास्क कंप्लीट केला नाही. त्यामुळे निक्कीला फिनालेमध्ये पाठवण्यात आले आहे. त्याचबरोबर घरातल्यांना शॉक लागणार आहे. घरातले सगळेजण तिला खूप शुभेच्छा देताना आपल्याला दिसणार आहे. तर घरातले बाकी सहा सदस्य उरलेले आहेत आणि हे सहाही सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. या सहा नॉमिनेट सदस्यांपैकी तुमचं मत कोणाला आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला ह्या नॉमिनेट होण्यापासून वाचवा आणि ग्रँड फिनालेमध्ये पाठवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.